सत्तेचा दुरुपयोग करून पैसा, त्या पैशातून पुन्हा सत्ता, पुन्हा त्या सत्तेचा दुरुपयोग करून पुन्हा पैसा. म्हणजे जाऊ तिथे खाऊ, मिळेल तिथे खाऊ, ही ह्या भाडोत्री जनता पक्षाची नीती आहे. तुम्हाला सगळ्यांना, तुम्ही सगळे कार्यकर्ते आहात, साधारणतः आता महिना सव्वा महिना आपल्याला मतदानाला आहे. तुम्ही एक काम करायला पाहिजे, कारण जाहीर सभेला तर मी येईनच, पण तुम्ही हा मतदारसंघ आता पिंजून काढला पाहिजे. म्हणजे काय करणार तुम्ही? पिंजून काढायचा शब्द फार छान आहे, पण म्हणजे काय करायचं? एकच काम करा, 2014 आणि 2019 दोन्ही वेळेचे भाजपचे जाहीरनामे आणि प्रधानमंत्री मोदीजींनी 14 साली आणि 19 साली दिलेल्या थापा या वाड्या वस्त्या पाड्यांवरती जाऊन तिथल्या लोकांना विचारा, ही बाबा ही योजना ही तुमच्यासाठी होती, मिळाली का तुम्हाला? आदिवासींना विचारा, ही योजना आदिवासींसाठी होती, मिळाली का तुम्हाला? महिलांना विचारा, ताई या सगळ्या योजना या महिलांसाठी होत्या, मिळाल्या का तुम्हाला? युवकांना विचारा. म्हणजे साधी गोष्ट आहे, 2014 साली मोदीजी बोलले होते की त्यांचं सरकार आल्यानंतर, मी आता त्यांचं बोलतोय, त्यावेळेला आपलं होतं, पण तो आपलेपणा त्यांनी संपवला, आपण नाही संपवला. दरवर्षी 2 कोटी रोजगार आम्ही देशात उपलब्ध करू. मग 2 कोटी रोजगार 10 वर्षात केले असते तर 20 कोटी लोकांना आपल्याला आजपर्यंत नोकऱ्या मिळाल्या असत्या. तुम्ही नांदेड पूर्ण मतदारसंघात विचारा, प्रधानमंत्र्यांच्या या थापेमध्ये किती जणांना आपल्या इकडे रोजगार मिळाला? कुठेच नाही. बरं, आभास असं आणतात, प्रधानमंत्री आवास नाही, मी प्रधानमंत्री आभास योजना म्हणतो. आभास म्हणजे मगाच्या सभेत मी सांगितलं, एक ती क्लिप फिरते आहे माझ्याकडे फोनमध्ये, तुमच्याही फोनमध्ये असेल. काय करतात हे, सगळा मीडिया घेऊन एखाद्याच्या घरामध्ये जातात. आधीच ते घर झाडलोट करून सगळं नीट ठेवलेलं असतं, विटांच्या भिंती वगैरे व्यवस्थित सगळे बघतात. मग प्रधानमंत्री जाऊन बसतात. मग एक साधी गरीब महिला समोर उभी असते. मग प्रधानमंत्री म्हणतात की बहन जी बोलो, आपको घर मिल गया ना? हा मिला मिला. छत मिला ना? हा मिला मिला. आणि मग त्यांनी पुढचा प्रश्न विचारला प्रधानमंत्र्यांनी की गॅस मिला की नाही मिला? हा मिला. कब मिला? बस कल ही मिला. म्हणजे आज प्रधानमंत्री येणार म्हणून घाईघाईने तिला काल गॅसचं कनेक्शन दिलं. मग प्रधानमंत्री पुढे बोलतात ते फार विनोदी आहे. त्यांनी सांगितलं की बघ, आजपर्यंत आपण आमच्या सरकारने देशात 10 कोटी लोकांना गॅस दिलेला आहे, तुझा नंबर 10 कोटीवा होता म्हणून तुला काल गॅस मिळाला. मग किती खोटं बोलायचं? सगळीकडे जातात तिकडे खोटंच बोलतायत. तर हा जो काय खोटारडेपणा आहे, सारी गोष्ट इकडे इथे आता मला कल्पना नाही, शेतकरी आले असतील, त्यांचे काही प्रतिनिधी असतील, विचारा शेतकऱ्यांना पीक विमा योजना मिळाली का?
नाही मिळालेले. आपत्ती काळातली मदत मिळाली का? बरं, जे मोदीजी बोलले होते की शेतकऱ्याचं उत्पन्न मी दुप्पट करीन, झालंय का? लागवडीचा खर्च वाढला की नाही वाढला? वाढलं ना? खत वाढलं की नाही वाढलं? बियाणं तरी अस्सल मिळतं का? अरे, अस्सल बियाणं भाजपामध्येच नाही तर ते तुम्हाला शेतकऱ्यांना काय देत आहेत? यांचं बियाणं सगळं बोगस आहे. सगळे बाजूने बाहेरून घेतात माणसं बियाणं. आज सुद्धा कोणतरी घेतलंय त्यांनी, कारण त्यांना तसं कळलंय की महाराष्ट्रामध्ये मतं पाहिजे असतील तर मोदी या नावावरती मतं मिळू शकत नाही, ठाकरे या नावावरतीच मतं मिळतात. म्हणून बाळासाहेबांचा फोटो चोरला, काही फरक पडत नाही. आज आणखीन एक ठाकरे चोरायचा प्रयत्न करतात, घेऊन जा, मी आणि माझी जनता समोरासमोर आहे तेवढी मला पुरे आहे. आणि यासाठी तुम्हाला सगळ्यांना एकच विनंती करतोय की नुसतं जल्लोषात राहू नका. 100% जिंकणारच जिंकणार, पण जिंकण्यासाठी प्रयत्न केल्याशिवाय जिंकू शकत नाही. जर शेतकरी असा म्हणाला, अरे माझं पीक येणारच नाही, तसं नाही. जमीन नांगरावी लागेल, तिची मशागत करावी लागेल, बियाणं पेरावं लागेल, मग त्याला पाणी द्यावं लागेल, खत द्यावं लागेल आणि त्याच्यानंतर पीक उगवणार आहे. तर निवडणुकीच्या दिवसापर्यंत तुम्ही सगळ्यांनी ही आपल्या सगळ्या विचारांची पेरणी आणि मोदी सरकारच्या थापा या जनतेपर्यंत पोचवा. मला खात्री आहे, एवढं तुम्ही काम केल्यानंतर मी प्रचाराला येवो न येवो, आपला इथला आघाडीचा उमेदवार प्रचंड बहुमताने जिंकल्याशिवाय राहणार नाही. आणि हे काम तुम्ही सगळेजण कराल याची खात्री बाळगतो. तुम्हाला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.